Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
दिसतील त्या ठिकाणी आमदारांना बदडून काढू, प्रशांत डिक्कर. शिवजनस्वराज्य यात्रेला shegaonातून सुरुवात. यात्रेत शेतकरी शेतमजुरांनी सहभागी होण्याचे केले आवाहन. कापूस सोयाबीन भाववाढ, कर्जमाफी व पीक विम्यासह विविध प्रश्नांवर स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात आज 4 सप्टेंबरपासून श्री क्षेत्र नागझरी येथून शिवजनस्वराज्य यात्रेचा प्रारंभ करण्यात आला आहे. ही यात्रा 16 दिवसांमध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील 191 गावांचा दौरा करून शेतकऱ्यांची जनजागृती करणार आहे. ही जनस्वराज्य यात्रा 16 दिवसात 191 गावात जाणार असून कापूस, सोयाबीन भाववाढ, कर्जमाफी व पीक विमासह विविध मागण्यांबाबत माजी खासदार राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी संग्रामपूर तहसीलच्या मैदानावर ही यात्रा धडकणार आहे. 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मदत झाली नाही तर सत्तेमधील आमदारांना राज्यात फिरू देणार नाही, शिवाय दिसेल त्या ठिकाणी स्वाभिमानीचे कार्यकर्ते बदडून काढतील असा गंभीर इशारा प्रशांत डिक्कर यांनी दिला आहे.
श्री संत गोमाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन या शिवजन स्वराज्य यात्रेची सुरुवात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं कापूस सोयाबीनची भाववाढचा प्रश्न आहे, त्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न, महिला बचत गटाचा प्रश्न, युवकांचा सर्व प्रश्नाला हात घालत ही शिवजन स्वराज्य यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. ही यात्रा बुलढाणा जिल्ह्यामध्ये 191 गावामधून 20 सप्टेंबरला ही यात्रा संग्रामपूरच्या मैदानामध्ये पोहोचणार आहे. या सरकारला आमचं सांगणं आहे की ह्या सर्व पीक विम्याचा पैसा, पीक विम्याची रक्कम असेल शेतकरी अजून मिळाली नाही. यावर्षी प्रचंड अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई नाही आहे. मागच्या वर्षी जे काही नुकसान भरपाई पैसे अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाही आणि केवळ भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या सरकारला मी एक आव्हान देत या जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून या 20 तारखेपर्यंत, 20 सप्टेंबरपर्यंत या आम्हाला आमचा न्याय द्या, आम्ही आमचा हक्क मागतो, आम्हाला भीक नको आहे. आणि जर का 20 सप्टेंबरपर्यंत यांनी जर काही दिलं नाही तर मात्र 20 सप्टेंबरच्या संग्रामपूरच्या मैदानामध्ये नवा क्रांतीचा संग्राम या सरकारला पाहायला मिळेल, हे या सरकारने लक्षात ठेवावं.
सत्ताधाऱ्यांना आपण इशारा दिलेला 20 तारखेचा, काय इशारा आहे?
खरं तर कापूस सोयाबीन हमी भाव आमच्या फार हक्काचा भाव आहे. कापूस परवडत नाही ही परिस्थिती आजची हे आहे. 3500-4000 रुपयांना सोयाबीन घेत आहेत. जर का या सरकारनं कापसाला 15,000 रुपये क्विंटल आणि सोयाबीनला 9,000 रुपये क्विंटल हमी भाव जर दिला नाही आणि जर का मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्या खात्यामध्ये टाकले नाही, अतिवृष्टीचे पैसे आमच्या शेतकऱ्याला दिले नाही, तर 20 सप्टेंबरपासून आया महाराष्ट्रातले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जे जे सत्तेतले दिसतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी बदलून टाकातील. या पद्धतीचा आम्ही या सरकारला इशारा.